नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी साईड डिश म्हणून तोंडी लावायला मसाला शेवगा बनवणार आहे. बनवायला अतिशय सोपे, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. वेळ देखील अतिशय कमी लागतो. आपल्या नेहमीच्याच मसाल्यामध्ये एकदम 15 मिनिटात बनवून तयार होते. सुरुवात करूयात. मी इथं 2 शेवग्याच्या शेंगा या पद्धतीने अशा 2.5 ते 3 इंचाच्या कट करून साफ करून घेतल्यात आणि स्वच्छ धुवून घेतल्यात. सोबत एक कांदा बारीक चिरून घेतलाय, टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, अद्रक लसणाची पेस्ट घेतली आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि आपले नेहमीचेच सुके मसाले. आता फोडणी देऊन घ्यायची. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवून घेतला आहे. पॅन हलकासा गरम होऊ द्यायचा आहे. पॅन गरम झालं की याच्यामध्ये 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की याच्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालून घ्यायची आहेत. मोहरी चांगल्या तडतडू द्यायच्या आहेत. मोहरी चांगल्या तडतडल्या की याच्यामध्ये 1 टीस्पून जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे देखील चांगले फुलू द्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगले फुलले की याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फोडणीमध्ये अशी कोथिंबीर घातली म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर खूप छान येतो. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, पण याच्यामध्ये महत्त्वाचा पार्ट जो आहे तो फक्त फोडणीच आहे. फोडणी चांगली बसणं गरजेचं आहे. बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि लागलीच टोमॅटो देखील घालून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावं म्हणून याच्यामध्ये हलकंसं मीठ घालून घ्यायचं आहे. फक्त कांदा टोमॅटोपुरतंच मी याच्यामध्ये मीठ घालून घेते आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस एकदम कमी करायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन सॉफ्ट होईल. एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनटं झाली आहेत, झाकण उघडून बघूयात. टोमॅटो मस्त सॉफ्ट झालेत आणि कांदा देखील हलकासा ट्रान्सपरंट झाला आहे. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता अद्रक लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. साधारणतः अर्धा टेबलस्पून मी इथं अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतली आहे. अद्रक लसणाची पेस्ट कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अद्रक लसणाची पेस्ट आधी घालायची नाही, नाहीतर ती पॅनला चिटकते. आता याच्यामध्ये थोडेसे ड्राय मसाले घालून घ्यायचे, ज्याच्यात मी अर्धा टीस्पून हळद घालून घेतली आहे, 1 टीस्पून धणे पावडर, 1 टीस्पून कांदा लसूण मसाला, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर. हे फक्त कलरसाठी आहे, तेव्हा नाही घातलं तरी देखील चालणार आहे. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस एकदम कमी आहे. मी याच्यात जास्त मसाले घालत नाही आहे. मला भाजी एकदम सिंपल साधी ठेवायची आहे. पण तुम्हाला जर मसालेदार हवे असेल तर याच्यामध्ये अर्धा टीस्पून गरम मसाला घालायचा आहे. मी तर घालत नाही आहे. काही भाज्यांमध्ये मोजकेच मसाले जर वापरले ना तर भाजीला चव खूप छान येते. आपण इथं तेच करतोय. याच्यामध्ये आता साफ केलेल्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत, मिक्स करायचं आहे. मसाले जळू नयेत म्हणून मी याच्यामध्ये एकदम थोडंसं साधारणतः 2 टेबलस्पून पाणी घालून घेते. गॅस कमीच ठेवायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाला व्यवस्थित शेंगांना कोट झाला पाहिजे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
एकदम परफेक्ट मसाला शेंगांना छानपैकी कोट झाला आहे. आता याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. मला आता रस्सा बनवायचा नाही आहे, तर थोड्याशा चपचपीत ठेवायच्या आहेत, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेते. पाणी शक्यतो गरम पाणी वापरायचं आहे, त्याच्यामुळे भाजीला चव चांगली येते आणि रंग देखील छान खुलून येतो. सगळं व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस मोठा करायचा आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी यायला लागली की गॅस कमी करायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवून शेंगा चांगल्या शिजू द्यायच्या आहेत. जवळपास 10 मिनटं झालेत, एकदा झाकण उघडून बघूयात. मस्तच भाजीला कलर खूप छान आला आहे. शेंगा शिजल्यात की नाही एकदा चेक करून घेऊयात. चमच्याने मी शेंगाशी थोडीशी दाबून पाहिली आहे तर शेंग एकदम परफेक्ट शिजली आहे. शेंगा खूप जास्त देखील शिजू द्यायच्या नाही आहेत. एकदा हलवून घ्यायचं आहे आणि शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आहे. इथं आपल्या शेवग्याच्या शेंगा बनवून तयार आहेत. बघितलं बनवायला किती सोपं आहेत, अगदी 15 मिनिटात बनवून तयार झाले आहेत. I hope आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.